अरे अरे अरे, नेमकं काय हा प्रकार, काय चालू आहे? तर मग कसं आहे पब्लिक, सर्वांना सर्वप्रथम नवरात्र महोत्सवच्या आहे ना खूप खूप साऱ्या शुभेच्छा बरं का. नवरात्र महोत्सव निमित्त आपल्या आहे ना विंचूर शहरामध्ये लहान मुलांचा डॅन्सचा कार्यक्रम चालू होता आणि त्यामध्ये ना सर्व लहान मुलांनी छान छान असे गाण्यांवरती ना डॅन्स केला बरं का मित्रांनो. आणि या कार्यक्रमाला आहे ना गर्दी तर अरे अरे एकदम खतरनाक, पूर्ण विंचूरच आलेलं होतं नाही का. आम्ही इथे येऊन बसलेलो होतो. आणि कसं आहे पब्लिक, अनन्या अनन्या गाण्याने ना संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावणारी आपली ना तेजू वधूची जोडीचाही खूप छान असा परफॉर्मन्स झाला. यांनी खूप छान असा डान्स केला. त्यांना आहे ना ट्रॉफी वगैरे देऊन त्यांचं कौतुक करण्यात आलं नाही का. आणि ना काही दिवसापासून रडू नको बाळा हे गाणं खूपच फेमस होतं आहे नाही का. आणि या गाण्यावरती सुद्धा आहे ना लहान मुलांचे गाणे होते आणि हे बाळले नाटकं करत होतं, हे रडू नको बाळा हे ॲक्टिंग करत होतं बरं का, मुद्दा मुद्दा रडत होती खोटं खोटं नाही का. अरे अरे पुष्पा ठाकूर, अरे नाही रे पुष्पा ठाकूर नाही, पुष्पा ठाकूर तर आपल्या इथे येऊन गेले, पण पुष्पा ठाकूरच्या जोडीस तोड नाही का आपल्या विंचूर शहरातील ही मुलगी होती आणि हिने पण खूप छान डान्स केला. त्यानंतर काय हा कपल डान्स झाला, हा पण खूप छान होता. आपल्या विंचूर शहरातील कोरिओग्राफरनीच हा डान्स बसवलेला होता बरं का मित्रांनो. कार्यक्रम वगैरे झाला आणि हा कार्यक्रम आहे ना जय भवानी नवरात्र महोत्सव विंचूर यांनी आयोजित केलेला होता बरं का. तर भेटूया अशाच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि असेच ब्लॉग पाहण्यासाठी ना फॉलो करून टाका बरं का मित्रांनो.